hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर सकाळचे पावणे अकरा वाजलेत आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर आज आहे सोमवार. तर शिवांश गेला स्कूलमध्ये, मिस्टरसुद्धा गेल्यात ऑफिसला आणि घरातले सकाळचे सगळे कामं आवरून झाले. आणि गॅलरीमध्ये बघा किती मस्त ऊन येत आहे. जास्त वेळ राहत नाही, थोडा वेळ राहते, निघून जाते. तर गॅलरीमध्ये आता उन्हाळ्याची ऊन पडत आहे. सकाळी डब्यावरती फ्लावरची भाजी करून दिली होती मिस्टरांना आणि शिवांशला. बघा, तर कढईमधून छोट्या भांड्यामध्ये काढून ठेवली आणि डब्यावरती फ्लावरची भाजी आणि चपात्या दोघांनाही दिल्या. आणि मग मी आणि शिवा अद्विक उरलो दोघंच जण. तर सकाळी आम्ही बारा वाजेपर्यंत दोघंच असतो. तर मग अद्विकला लागते वरण भात जेवण करायला, तर वरण भात मी लावून दिला आत्ताच. आणि काल होता संडे, तर काल घराची क्लिनिंग पण केली मी. काल शूट करून ठेवलेलं नाही, कारण तर ना पटापट क्लिनिंग केली, कारण तर बाळाला सांभाळत क्लिनिंग करावी लागते, त्याच्यामुळे ना शूट करू की याला सांभाळू की क्लिनिंग करू असं होतं. त्याच्यामुळे काल खूप दगदग होते क्लिनिंग करताना, शूट करणं, मुलाला सांभाळून, त्याच्यामुळे मग काल शूटच नाही केलं काही. तर काल ना पूर्ण घराची क्लिनिंग केली, म्हणजे ज्या छोट्या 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 वरती जाळ्या होत्या त्या काढल्या, वस्तूंना सरकवून सगळे त्याच्या खालची धूळ वगैरे काढून घेतली, फ्रीज फ्रीज सरकवून साफ करून घेतली. ड्रेसिंगच्या खाली सुद्धा बा जाळ्या झाल्या होत्या आणि घाण धूळ झाली होती, ती पण ड्रेसिंग सरकवून इकडं झाडून घेतला, क्लीन करून घेतलं. त्याच्या खालचं गॅस ओट्याच्या खालचं क्लीन करून घेतलं. ही जी किचनची खिडकी दिसते ना, ही खिडकी सुद्धा काल चांगली पुसून घेतली, घासून घेतली नाही, कारण तर माझ्याकडे ना वॉलपेपर नाही आहे खिडकीला लावायला, त्याच्यामुळे ना मी वॉलपेपर काढला नाही. तर वरून चांगली पुसून घेतली आणि खालून सुद्धा चांगली पुसून घेतली. वॉटरप्रूफ वॉलपेपर आहे, त्याच्यामुळे ना वरून पाण्याने पुसून घेतलं तरी काही फरक पडत नाही. किचन थोडं क्लीन केलं आणि त्यानंतर हॉलमधलं सुद्धा क्लिनिंग केलं, वरच्या जाळ्या, फॅन वगैरे क्लीन केला काल. आणि बेड बेड सरकवला आणि बेडच्या मागे आणि बेडच्या खाली खूप धूळ झाली होती, जाळ्या झाल्या होत्या, त्यासुद्धा काढून घेतल्या. कपाट तेवढं सरकलं नाही, कारण ते कपाट खूप जड आहे, त्याच्यामुळे आता मिस्टरांच्या मदतीने एक दिवस ते कपाट सरकवणार आणि त्याच्या खालची सुद्धा धूळ वगैरे साफ करून घेणार. तर काल असं क्लिनिंग केलं, पण काल काही शेअर करता आलं नाही. आणि आज काय करायचं आहे, काल ना घराची क्लिनिंग केली, पण काल किचनमधल्या मांडण्यांची क्लिनिंग केली नाही. एका दिवशी एवढं काही झालं नाही. बघा, मांडण्या तर मला पुसून घ्यायच्या आहे, ही पण मांडणी चांगली क्लीन करायची आहे आणि ती पण मांडणी क्लीन करायची आहे. पण या मांडणीमधले सगळे भांडे मला घासायला घ्यायचे, कारण तो खूप धूळ बसली आहे भांड्यांवरती. तुम्हाला मी आता दाखवते बघा. तो आम्ही ज्या एरियामध्ये राहतो ना, इथे खूप जास्त धुळीचा त्रास होतो, त्याच्यामुळे ना सारखंच क्लीन करत राहावं लागतं. म्हणजे आज क्लीन केलं ना, लगेच चार दिवसानंतर खराबच दिसणार. हप्त्यालाच मांडण्यांची डीप क्लिनिंग करावी लागते, पण तेवढं आता होत नाही बाळामुळे वगैरे. त्याच्यामुळे आता ना ह्या महिन्यामध्ये जास्तच दुर्लक्ष झालं मांडण्यांकडे, मी जास्तच दुर्लक्ष दिलं केलं, कारण तर ना सारखं सारखं क्लिनिंग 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 करणं होत नाही. तर म्हणून मग राह राहूनच गेलं आणि जेवढं जास्त घाण दिसलं तेवढा कंटाळा पण आला. मला राहू दे, दोन दिवसानंतर करते, दोन दिवसानंतर करते म्हणता करते म्हणत होते आणि दोन दोन दिवस वाढत गेले. त्याच्यामुळे ना ह्या भांड्यांमधली भांड्यांची क्लिनिंग करायचं राहून गेलं. आता फक्त अकरा वाजत आले आहे, अजून एक तास बाकी आहे शिवांशला स्कूलमधून जाऊन आणायला. तर तोपर्यंत ना कुकर वगैरे होणार, बाळाला फ्रेश वगैरे करून देते, त्याच्यात त्याला थोडंसं खेळवते आणि त्यानंतर मग शिवांशला स्कूलमध्ये घ्यायला जाते. तर शिवांशला स्कूलमधून आणल्यानंतर मग ह्या मांडण्या मी क्लीन करणार आहे.
तर चला तुम्हाला दाखवते मी मांडण्यांची अवस्था काय झाली आहे. बघा बघा ही मांडणी आहे, इथे बघा धूळ तुम्हाला दिसते, हे बघा. तर अशा पद्धतीची धूळ बसलेली आहे. जे आपण घासलेले भांडे असतात ना ते इथे लावण्याची अजिबात इच्छा होत नाही. हे बघा अशी धूळ बसलेली आहे मांडण्यांवरती. तर या मांडणीचे सुद्धा हाल तसेच आहे. तर डब्यांवरती खूप धूळ बसली आहे बघा, हे बघा अशी धूळ बसलेली आहे. आणि इथे चिकट धूळ बसत आहे. मांडण्या फॅब्रिकेशनच्या कंपन्या असल्यामुळे इकडे जास्त ओली धूळ म्हणजे अशी तेलकट धूळ बसते, तर ती निघत नाही पुसल्यानंतर, खूप जास्त पुसावं लागते. त्याच्यापेक्षा घासून घेतलं ते प बरं पडणार. तर यावेळेला मांडण्या खूप खराब झाल्या, मांडण्यांमधले डबेसुद्धा खूप खराब झाले, त्याच्यामुळे मग म्हटलं की आज घासूनच घ्यावे. तर शिवांशला स्कूलमधून आणतो आणि त्यानंतर मग मांडण्या क्लीन करायला घेणार. तर चला, अद्विक आता उठलेला आहे, तर तो जास्त चिडचिड करत आहे, त्याला थोडंसं खेळवते, त्याला फ्रेश करते आणि त्यानंतर मग शिवांशला स्कूलमध्ये घ्यायला जाते, तेव्हा तुमच्याशी बोलते. तर आता आले शिवांशच्या स्कूलजवळ, तर चला मग शिवांशला घेते स्कूलमधून. हे बघा शिवांशला घेतले स्कूलमधून. शिवांश चालला पुढे आणि आम्ही चाललो त्याच्या मागे. <laughs> शिवांश इकडे बघ, हाय कर. <laughs> चला मग घरी जाते आता आणि घरी गेल्यानंतर बोलते. तर आता आले शिवांशला घेऊन स्कूलमधून. हे बघा शिवांश इथे बसलाय, कारण तर शिवांशची रिमोट कंट्रोलवाली कार अद्विक घेऊन खेळत आहे. तर शिवांशला आला थोडासा राग. आता अद्विक खेळत आहे तर शिवांश रागा रुसून बसलाय आणि शिवांश जेव्हा खेळतो तेव्हा अद्विक रडतो. तर काय करावं ह्या दोघांचं काही कळत नाही. तर असो, शिवांशला आता स्कूलमधून आले, तर आता जेवण वगैरे बाकी आहे. <laughs> अदू खाली सोड, खाली. हा <laughs> अद्विक चला कारच्या मागे, सरळ कर. हा आ तर आता मुलांचं पण जेवण करून झालंय आणि माझं पण जेवण करून झालंय. ट्रायपॉड इकडे लावून ठेवला तर अद्विक बघा. खरंच मुलं जागे असताना मला काही काम करू देत नाही आणि मला व्हिडिओ पण शूट करू देत नाही. बरोबर आहे बघा ते. तू माझा ट्रायपॉड मोडशील. अद्विक पहिले अद्विकला झोपवून द्यायला लागलं. चला जेवण करून झालंय, आता अद्विकला झोपवून देते, त्याच्यानंतरच व्हिडिओ शूट करायला घेते, नाहीतर तू माझा ट्रायपॉड तोडून टाकेल. तर अद्विक अजून झोपलेला नाही, त्याला मला वाटलं तो झोपणार, तर तो अजिबात झोपलेला नाही. ट्रायपॉड त्यांनी खाली पाडला म्हणून मी ट्रायपॉड आता गॅसवरती ठेवलाय छोटा करून. हे अद्विक इथेच आहे बघा, तुम्हाला दिसेलच थोड्या वेळामध्ये. तर चला मी भांडे काढून घेते घासायला.
तर आधी ना मांडणीतल्या वरच्या कप्प्यांमधले सगळे डबे खाली केले आणि ते ना घासायला बेसिंगमध्ये ठेवून दिले, बेसिंगजवळ ठेवून दिले. आणि मग सगळ्यात शेवटी ना जे खाली कप्पा दिसत आहे ना, ब्ल्यू कलरचे डबे दिसत आहे, ते घासायला काढत आहे. त्यातलं सगळं सामान काढून ठेवत आहे. एका या डब्यामध्ये चण्याची डाळ होती, ती पण काढून एका पॉलिथिनमध्ये बांधून ठेवली आणि ती पण एका पिशवीमध्ये ठेवून देत आहे. म्हणजे सगळ्या डब्यांमधलं सामान आहे ना ते सगळं मी एका पिशवीमध्ये भरून ठेवत आहे. तर आता बघा ह्या दोन हे मांडणी पूर्ण खाली करून घेतली. हे बघा इकडे सुद्धा सगळे मांडणी खाली करून घेतले, कारण ते मला पुसून घ्यायचे आणि हे पण पुसून घ्यायचे. आणि याच्यामध्ये जे पेपर दिसते ना हे मी काढून आता फेकून देणार आहे, कारण ते खूप खराब झाले आहे आणि खूप महिन्यापासून मी हे वापरत आहे. तर चला आता मांडणीमधले सगळे भांडे तर काढून झाले. इकडे बघा भांड्यांचा पसारा. इथे जे सामान होतं डब्यांमधलं ते मी इकडे काढून ठेवलं आहे, छोटं छोटं थोडं थोडं होतं ते. आणि या जाळीमध्ये घासलेले भांडे आहेत मांडणीमध्ये लावण्याचे, हे भांडे घासायचे आहे. इकडे बेसिंगमध्ये पण भांडे आहेत. तर चला आता पटकन भांडे मांडण्या पुसून घेते आणि भांडे घासायला घेते. तर आता मांडण्या वगैरे पुसून झाले आणि त्यानंतर जे मांडण्यांमधले मी डबे घासायला काढले होते ना ते घासायला घेतले. जे तुम्हाला जाडीमध्ये दिसते ना ते आधीच घासून ठेवलेले भांडे होते, जे छोटे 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 होते स्टीलच्या मांडणीतले, ते जे डेली वापरायला आपल्याला लागतात, पातेले वगैरे ग्लास वगैरे ते त्यात होते. आणि जे होते उरलेले ते सुद्धा मी त्या जाडीमध्ये आणून ठेवले होते. आणि जे घासायचे होते ना ते मग घासून घेतले आणि ते मग सगळे डबे ना मी धुवून गॅस ओट्यावरती सुबडे मारून देत आहे. आणि जे सामान काढून ठेवलं होतं ते गॅस ओट्यावरती एका परातीमध्ये ठेवलं आहे. छोटं छोटं थोडं थोडं सामान होतं तर ते सगळं डब्यांमधलं काढून घेतलं आणि लगेच मग डबे घासायला घेतले. नेहमी पुसून ठेवायचे, त्याच्याने काय होतं व्हायचं, पुसून पण एवढे क्लीन नाही दिसायचे, तात्पुरतं बरं वाटायचं, थोडे बरे दिसते म्हणून, पण चांगले नव्हते दिसत. म्हणून यावेळेला सगळे डबे खाली करून घासूनच घेतले. तर आता सगळे भांडे घासून झाले, ते खूप छान क्लीन दिसतात. तर पुसून घेण्यापेक्षा घासून घेतले ते परवडते. पण कसं छोटे मुलं असले ना घरामध्ये तर असं सारखं सारखं घासणं होत नाही, तर मग कधीतरी पुसून पण ठेवून द्यावे लागतात. तर असंच झालं, बाळ ना जेव्हा लहान होतं तेव्हा मी पुसून पुसून ठेवायचे, पण आता ना बाळ मोठं झालं आहे, आज ना त्याला जास्त झोपवलं <laughs> थोडं, कारण तुम्हाला हे भांडे वगैरे घासून घ्यायचे होते म्हणून, नाहीतर पुन्हा परत त्यांनी करू दिलं नसतं. आणि मग खूप दिवसाचं चालू होतं ते भांडे डब्बे घासायचे आहे. तर बाकी सगळं रविवारी क्लीन केलं होतं, तो व्हिडिओ मी बनवला नाही. तर चला सगळे भांडे घासून झाले आणि इकडे बघा अद्विक आणि शिवांश झोपलेले आहे.
तर अद्विक उठला होता मधामधात, दोन तीन वेळा अद्विक उठला, त्याला सारखं हलवून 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 परत झोपवलं. तर चला आता ते दोघंही उठणार, त्यांना ते उठले की परत त्यांना थोडं थोडं खायला देते आणि त्यानंतर अद शिवांशचा होमवर्क करायचा बाकी आहे, तर शिवांशचा होमवर्कसुद्धा घेते आणि तोपर्यंत भांड्यांमधलं पाणी पण नितळून जाते. तर पाच वाजत आले संध्याकाळचे, तर आता ऊन वगैरे नाही आहे, तर हे पाणी नितळू देते. पाणी नितळलं की कोरड्या कपड्यांनी चांगली पुसून घेते आणि त्यानंतर मग नंतर मग यात सामान भरून घेणार. तरी अशा पद्धतीने हे माझं बाळ सांभाळून मला करावं लागतं. तर आता अद्विक आणि शिवांश दोघेही झोपेतून उठले. अद्विक मस्ती करते. चला दादाचा होमवर्क करू आपण. हे बॉल बॉल सोबत खेळ की डबा, ठीक आहे झाकण बस. तर आता ना बाकीचे भांडे बाकीचे डबे पुसून ना वरती लावून दिले आहेत, नंतर तुम्हाला दाखवते. पण आता जे हे प्लास्टिकचे जे मोठे डबे होते ना याच्यात आता सामान भरायचे. तर चला आता याच्यात सामान भर. अदू इकडे इकडे बाजूला हे अद्विक ना काहीच करू देत नाही. आ इकडे इकडे. आणि शेवया ठेवल्या त्या डब्यामध्ये. या डब्यामध्ये हे तांदळाचे पापड आहे, प्लास्टिकमध्येच ठेवले होते. भर थांब बघू दे, त्यात डाळ आहे. हो अद्विकाला कॅमेऱ्याकडे. अदू असं नाही करायचं. नाही नाही, इकडे बघ, हे बघ काय याच्यात ठेवलं बघ, याच्यात ना चिप्स ठेवले आपण. हा हे पण आता इथं ठेवलं. चल
Five, six, seven, eight, nine, ten, eleven, twenty, five, twenty-six, twenty-seven, twenty-eight, twenty-nine, thirty, thirty-one, thirty-two, thirty-three, thirty-four, thirty-five.
घे, जे जे कर कर जे जे चटका बसन. हां तर चला मग आता ना हे बघा या पद्धतीने मांडण्या लावल्या आहेत क्लीन करून. बघा इकडची पण मांडणी बघा किती मस्त अशी क्लीन करून लावून दिली आहे भांडे. दोन दिवस लागले मला पूर्ण घर क्लीन करायला, म्हणजे हॉल आणि किचन आणि हे मग मांडण्या अशा पकडून दोन दिवसामध्ये पूर्ण क्लीन करून झालं आहे. आणि इतकं चांगलं वाटत आहे ना किचन क्लीन झालं तर. दर महिन्याला जे किचनची क्लिनिंग मांडण्यांची क्लिनिंग जे करत असते ना ते तर झाली आजच्यानी. तर चला तर आता ना स्वयंपाकाला सुरुवात करते. साडेसात वाजले. तर आताच्या स्वयंपाकामध्ये करते डाळ पालक, डाळ पालकची भाजी करते आणि भात आणि चपात्या करते. तर पालक पण चिरून घेतली आणि डाळ पण धुवून घेतली. ना कुकर झाले वरण भाताचं म्हणजे. तर आता चपात्या करून घेते पटापट. आता ना डाळ पालक पण तयार आहे. तर आता जेवणाची तयारी करतो, जेवण पण करून घेतो. तर जेवण वगैरे करून झालं आणि जेवण करून झाल्यानंतर सगळं आवरून ठेवलं आहे नेहमीप्रमाणे. तर आता हा ब्लॉग इथे सेंड करते. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.